Good morning. कसे आहात सगळे? तर आज आम्ही बनवणार आहे साबुदाण्याच्या पापड्या. तर आपण आज साबुदाण्याच्या पापड्या बनवू, हो ना जय? हाय कर सगळ्यांना. हाय नाही करायचं? ठीक आहे, तू पप्पांकडे जायचं बाहेर? बरं ठीक आहे. तर आज मी साबुदाण्याच्या पापड्या बनवणार आहे. जयला बाहेर जायचे आणि त्याचे पप्पा त्याला न घेता गेले, त्याच्यामुळे तो रडतोय.
आता इथे मी साबुदाणा पापड करण्यासाठी पाणी उकळत ठेवलं आहे आणि मी कुकरमध्ये एक शिट्टी घेऊन घेणार आहे. तर त्याच्यासाठी मी 2 वाट्या साबू तांदूळ हे रात्रीच भिजत घातलेले होते आणि ते छान भिजलेसुद्धा होते.
चला आता साबुदाणा शिजायला घालते मी.
इथे मी 3 बटाटे किसून घेतलेले आहेत आणि ते आता मी कुकरमध्ये टाकणार आहे आणि त्याची एक शिट्टी घेऊन मी लगेच साबुदाणा बटाटा पापड टाकण्यासाठी बाहेर जाणार आहे. त्याच्यासाठी श्रीकांतने मला ऑलरेडी तयारी करून दिलेली आहे. आणि एका शिट्टीमध्येच मी साबुदाणा आणि बटाटा शिजवून घेतलेला आहे. आणि जय इथे आलेला आहे मला हेल्प करण्यासाठी. त्याला बघायचं असतं की मी काय करत आहे. आता इथे मी साबुदाणा बटाटा पापड टाकून घेत आहे. ऑलरेडी आधी पण आम्ही बनवले होते, तर आता सध्या हे हिवाळा चालू होणार होता, त्याच्या आधीच फॉल सीझन चालू व्हायच्या आधीच तर एक दिवस ऊन होतं, तर त्या दिवशी आम्ही ठरवलं की आपण करून घेऊयात. तरी दुसऱ्या दिवसापासून ढगाळ वातावरण चालू झालं, तर बटाटा पापड भिजायला आम्हाला थोडासा वेळ लागला. तर इथे मी आता साबुदाणा बटाटा पापड टाकून घेत आहे. तर आईनीसुद्धा मला हेल्प केली साबुदाणा बटाटा पापड टाकण्यासाठी. तर त्यासुद्धा नंतर आल्या आणि त्यांनीसुद्धा मदत केली आणि हे सगळे आपले साबुदाणा बटाटा पापड टाकून झालेले आहे. तर ही एक नवीन गोष्ट आम्ही ऑर्डर केली होती, rice cooker. तर छोटा होता तो वन पॉट फॅमिली मीलसाठी आणि त्याच्यासाठी त्याच्यामध्ये तुम्ही मसाले भात आणि साधा भात आणि वरणसुद्धा तुम्ही शिजवू शकता. तर हे छोट्या साईजचा होता आणि त्याच्यामध्ये वॉर्म कुक आणि काय काय साहित्य दिलं होतं हे मी तुम्हाला दाखवत आहे. आणि हे प्रत्येक अमेरिकन घरामध्ये असतंच. आणि त्याचं हे लीड आणि त्याचं हे बॉक्स होतं, मी सुद्धा ओपन करून बघत होते, कारण की जास्त जर पाहुणे आले असेल तर कधी कधी भात याच्यामध्ये होऊन जातो इलेक्ट्रिकमध्ये.
तर इलेक्ट्रिकमध्ये इथे वॉर्मसाठी आणि कुकसाठी दोन ऑप्शन आहे. तर हे चांगलं एक ऑप्शन होतं. कधी कधी जर जास्त पाहुणे येणार असेल तर याच्यामध्ये करायला काही हरकत नाही. आणि त्याच दिवशी मी त्याच्यामध्ये मुट्टा राईस असतो केरळचा, तो करून बघितला होता. आणि याच्यामध्ये काय काय साहित्य दिलं होतं ते ते तुम्हाला मी दाखवत आहे. इथे एक जाळीसारखं एक छोटंसं दिलेलं आहे, त्याच्यामध्ये तुम्ही ॲपल, बटाटे, जे कॅरेट वगैरे वाफून घेऊ शकता. आणि त्या मेजरमेंटसाठी एक कपसुद्धा दिलेलं होतं आणि स्पॅच्युलासुद्धा दिलेलं होतं. तर हे गोष्ट कधी कधी तुम्ही वापरू शकता जर तुम्हाला वाटत असेल तर. आणि कधी कधी जास्त लोकं आपल्याला आली आणि तर आपण पटकन आपल्याला एका साईडला राईस कुकर ठेवून द्यायचा असेल, गॅसवर जर जागा नसेल तर याचा हा एक बेस्ट ऑप्शन आहे. आणि इथे मॅन्युअलसुद्धा दिलेलं होतं त्यांनी, त्याच्यामध्ये रेसिपीज दिल्या होत्या की कसं तुम्ही त्याच्यामध्ये इन्ग्रेडियंट्स टाकून करू शकता, कोणकोणता राईस बनवू शकता, मसाला राईससुद्धा तुम्ही बनवू शकता, डाळसुद्धा त्याच्यामध्ये तुम्ही शिजवू शकता. आता ही दुपारची वेळ झालेली होती आणि आता मी इथे पापड्या उलटण्यासाठी बाहेर आलेली होती. पण ऊन एवढं होतं की आतमध्ये गेल्यावर डोळ्यांना अंधारी येत होत्या. अमेरिकेतलं ऊन असंच असतं. पूर्ण मी डोक्यात टोपी घातलेली होती आणि पूर्ण कवर करून गेलेली होती, तरी पण मला डोळ्यांना अंधारी आल्या होत्या आतमध्ये. पण मध्ये मध्ये सावलीसुद्धा येत होती आणि पापड हे वाळतच होते. संध्याकाळपर्यंत पापड चांगले वाळले होते. तर ह्या कुकरमध्ये मी राईस करून बघितला होता, त्याच दिवशी एक्सपेरिमेंट करून बघितला होता की कसा शिजतोय, तर चांगला शिजलेला होता. तर इथे तुम्ही जय बघू शकता, तो नेहमी त्याच्या पप्पांना मदत करत असतो यार्डमध्ये. तर श्रीकांत इथे लाकडं कट करून घेत आहे, जे आम्हाला फायरपीटसाठी लागतात. आता थंडी चालू झालेली आहे, त्याच्यात आम्ही रोज संध्याकाळी शेकोटी पेटवत असतो, तर त्याच्यासाठी ही छोटी छोटी लाकडं, आणि आम्ही चुलीवरसुद्धा स्वयंपाक करत असतो, तर त्याच्यासाठी ही लाकडं लागतात. आणि जयच्या हातात जे आहे ते खेळण्यातलं आहे, ते असं धारदार नाहीच आहे ते, तर त्याच्यामुळे त्याला खेळण्यासाठी श्रीकांतने दिलं होतं. जसं श्रीकांतला करायचं असतं तसंच जयला करायचं असतं. तो प्रत्येक गोष्ट त्यांच्यासारखी करत असतो आणि तो खूपच स्ट्रॉंग आहे, तो नेहमी त्यांच्या मागं पळत असतो.
Hi Jay, are you gonna help Papa? Hi Jay, are you gonna help me? Let's go carry this. Here, here, carry this. No, you gonna hold here? Here, look, I'm carrying. Here, give me more. Wow, we got a big. Here, look there, look, here, look. Look, look there, hi there. Let's go.
तर वाळवून हे साबुदाणा बटाटा पापड असे झालेले आहेत आणि मी तळूनसुद्धा बघितले. आणि याच्या आधी आम्ही साबुदाणा बटाट्याच्या चकल्यासुद्धा केल्या होत्या, त्यासुद्धा खूप छान झाल्या होत्या. तळून अशा झालेल्या आहेत बघा. दर 2-3 दिवसांनीच आमचे आई पप्पा आता भारतामध्ये जाणार आहेत. तर आई म्हटल्या की मी तुम्हाला चकल्या बनवून देते, त्या खूप सुंदर चकल्या बनवतात. तर आता ह्या त्या चकल्या आम्हाला ते बनवून देत आहेत. तर सुंदर अशा चकल्या आणि खुसखुशीत चकल्या अशा बनवून झालेल्या आहेत आणि आई सुद्धा बनवत आहेत आणि मी इथे साईड बाय साईड मसाले भात बनवत आहे. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Bye bye.